वाढवण बंदरासाठी लागणाऱ्या रस्त्यासाठी सोमवारी घोळ व धामटणे गावामध्ये संपादित होणाऱ्या जमिनीची मोजणी करण्यात आली. यात जमिनीचे मोजमाप, झाडे, विहिरी, बोरवेल आणि बांधकामाचा समावेश होता. ही प्रक्रिया डहाणूच्या उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या देखरेखीखाली सुरू असून संबंधित विभागाचे अधिकारी, तलाठी आणि पोलीस मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच या मोजणीच्या वेळी प्रकल्प व्यवस्थापक निखिल कुमार आणि सुप्रिया कांबळी यांच्यासह वन विभाग अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी आणि इतर कर्मचारी देखील उपस्थित होते. मात्र या मोजणीच्या दरम्यान ग्रामस्थांनी व स्थानिकांनी मोठा विरोध दर्शवला होता व सुरू असलेले मोजणीचे काम हाणून पाडले.
अजूनपर्यंत आम्ही त्याच्यासाठी लढतोय. राम नाईकांशी सोबत बोललो आम्ही, कोर्टामध्ये पण ते केस चालू आहे. अजून त्याला आम्हाला काही रिझल्ट मिळालेला
आणि ज्या काय दिल्या त्या अशा उचलायला लावल्यानंतर भूमिहीनच होणार पुन्हा. शेतकरी जाणार, शेतकरी वर्गच नष्ट होणार, शेतकरी वर्ग नष्ट होईल आणि अन्न पुरवठा.
आता तुम्ही काय डिसिजन घेणार?
तुमचा नैतिक अधिकार आहे, तुमची जमीन आहे.
नाही नाही, बंद करा, बंद करा.
सर्वे बंद करा.
बंद करा, सर्वे बंद करा, चला.
बरोबर आहे, पण काहीतरी फॉलो तर पाहिजे ना. त्यांच्याकडे काहीच नसताना कसं काय ते फॉलो करता? नाही, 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 बरोबर आहे. राजदंड आहे, राजदंड पळवा.
अरे.
पण ते 2 मिनिटाचं काय माहिती? फक्त आम्हाला बघायचं ते नेमकी काय आहे.
नाही नाही नाही, तुला माहिती आहे, चल, तुला माहिती आहे.
हे लोकसभेत गेलो ना, राज्यसभेत
संविधानाची होळी करून
ठीक आहे, ठीक आहे, चल चल चल.
सगळे भोगतील. हे जे अन्याय करतील सगळे भोगतील. हे जे आमच्या लाशाला कारणीभूत ठरतील सगळे भोगतील. शंखोदर सोडणार नाही, शंखोदर लक्षात ठेवा.
उद्या तर आम्हाला असंच घरातून बाहेर काढून टाकतील.
आमचे शाप शंखोदराचे लक्षात घ्या.
उद्या राजदंड घेऊन फिरते, आम्हाला घरातून बाहेर काढून टाकतील.
तुमच्या नोकरीची तुम्ही पर्वा करतील, पण करणार नाही ना, सगळे
तुमच्या नोकरीची पर्वा, आमच्या कष्टाने बांधलेली घर आहेत. चला साहेब, ते त्यांचं म्हणणं आहे. खुर्च्या गरम करा.
त्यांना म्हणणं काय साहेब? त्यांना म्हणणं मांडायचं काही समजतच नाही. तुम्हीच मांडताय त्यांचं. आता तर ते काय पंचनामा तयार करायला लावलेला.
चल चल चल, मग मग.
अरे, पंचनामा करू द्या ना साहेब, असं काय?
करतात का इकडे? काय करतो इकडे आम्ही? करू द्या.
बरं, असं नाही, जबरदस्ती काय?
एवढा विरोध आहे तरी तुम्ही तेच करतायत.
बसू आता काय ते मग. नाही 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 नाही, नाही नाही, अरे.
नाही करत, दोघंही नाही, दोघांना एक पण ना. आम्ही आलो तसे परत जाणार आहोत. चला भाऊ.
काय साहेब, तुम्ही पण साहेब, हा अन्याय होतो, तुम्हाला दिसतो? अन्याय होतो साहेब आमच्यावर. साहेब, अन्याय आमच्यावर तुम्हाला दिसतो तर तुम्ही तुम्ही पण डोळे करता तिकडे. त्यांची बाजू घेतात, तसं कसं झालं साहेब?
बसा बसा, खाली बसा.
नाही नाही नाही, कसे येणार आम्ही?
खाली बसा.
काय सर, एवढी विनंती करून.